नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जेव्हापासून Swami24 ही मोहीम, हे चॅनल आपण सुरू केलेलं आहे स्वामी सेवेचं, तेव्हापासून तर आजपर्यंत पाहतोय कमेंटच्या माध्यमातून आणि Swami24चा जो आपला whatss app group आहे महिला पुरुषांचा, त्याच्यामध्ये देखील अगणित अशा माझ्या बंधू भगिनींचे मॅसेज येत असतात, कमेंट येत असतात. प्रत्येकाचं खूप वेगळ्या प्रकारचं दुःख आहे, प्रत्येकजण कुठल्या न कुठल्या तरी संकटात आहे, प्रत्येकाचं आयुष्य हे काहीतरी वेगळ्याच वाटेने चाललेलं आहे, सगळेजण त्रस्त आहेत. आणि रोज हे मेसेज मी वाचत असतो, रोज त्यांना रिप्लाय करत असतो, मन खूप व्यथित होतं. मी आज तुमच्यासाठी या सगळ्यांच्या पलीकडचा एक विषय घेऊन आलेलो आहे. म्हणजे म्हणायचं जर झालं तर स्वामी सेवा मार्गातील आज मी तुम्हाला मूलमंत्र म्हणा किंवा या मार्गाचा जो कानमंत्र आहे तो मी तुम्हाला सांगत आहे. हा कानमंत्र जर तुम्ही व्यवस्थित ऐकून घेतला आणि व्यवस्थित समजून घेतला आणि त्या पद्धतीने जर तुम्ही वाटचाल केली तर मी तुम्हाला सांगतो, तुमच्या आयुष्यात विचारायला आणि सांगायला कुठलाही प्रश्न किंवा समस्या ही उरणारच नाही आहे. याचं कारण आणि याचा मुख्य स्रोत मी तुम्हाला सांगतो. दिंडोरीमध्ये बसलेले आपले परमपूज्य गुरुमाऊली हे त्यांच्या जे त्यांचं रविवारी मार्गदर्शन असतं, ठीक आहे, माऊलींचं, तर त्याच्यामध्ये ना माऊली खूपदा बोललेले आहेत एक गोष्ट बोलता बोलता. ती गोष्ट म्हणजे की जो सेवेकरी दुःखी मुमुक्षित पीडितांना म्हणजे दुःखी जनांना स्वतःचं दुःख विसरून जो स्वामींपर्यंत आणतो तर स्वामी त्याच्या आयुष्यात एकही प्रश्न शिल्लक ठेवत नाहीत. हे माऊलींचं वाक्य आहे आणि हे वाक्य म्हणजे हे काळ्या दगडावरची रेघ आहे. मी आज तुम्हाला तोच गुरुमंत्र सांगत आहे जो माऊलींनी आपल्याला दिलेला आहे. तो काय आहे तो नीट समजून घ्यायचा आहे. जर का तुम्हाला वाटतंय की मला संकटमुक्त व्हायचं आहे, खूप झाला आता, खूप त्रास भोगला, सगळं काही करून पाहिलं पण काही होत नाही आहे, तर हा कानमंत्र व्यवस्थित ऐकायचा आहे आणि याला आपल्या अंतःकरणात साठवून ठेवायचं आहे आणि या दिशेने वाटचाल करायला आजपासून सुरुवात करा. सगळं तेच घडणार आहे जे माऊलींनी सांगितलेलं आहे. बघा काय आहे हा मूल मंत्र आणि तुम्हाला करायचं काय नेमकं. बघा, दोन गोष्टी तुम्हाला फक्त करायच्या आहेत. स्वामी सेवा मार्गाचा गुरुमंत्र आहे, दोन गोष्टी करायच्या आहेत. काय? एक म्हणजे स्वामींची जी नित्यसेवा आहे ती तुम्ही तुमच्या आयुष्यात पहिल्यांदा रुजू करा. अजूनही केली नसेल सुरुवात तर तिला सुरुवात करा, आजपासूनच सुरुवात करा. ठीक आहे, ती तुम्ही घरी बसल्या करा किंवा आपल्या चॅनलला लाईव्ह होते रोज रात्री 10 वाजता, तिथे येऊन करा, कुठेही करा, तुमची मर्जी, पण नित्यसेवा करा. पहिली गोष्ट ही झाली. नित्यसेवा जर तुम्ही सुरू केली त्यानंतर आजपासूनच एक गोष्ट तुम्हाला मी देत आहे, तो मूलमंत्र, तो गुरुमंत्र काय आहे तर बघा, तुम्ही सर्वांनी काय करायचं, आजपासून एका गोष्टीच्या शोधात लागायचं आहे. तुमचे जे दुःख आहे, तुमचा जो प्रश्न आहे ते बाजूला ठेवा, तुमचे प्रश्न विसरा. तुमचे कितीही सिरियस प्रॉब्लेम असतील, माझ्यावर विश्वास ठेवा, थोडा विश्वास ठेवा. तुमचे कितीही विचित्र प्रश्न असू द्या, तुम्ही म्हणणार माझा डायव्हॉर्स होतोय, माझा नवरा जातोय दूर माझ्यापासून, माझी पत्नी माझ्यापासून दूर जाते, माझे आई किंवा वडील, माझे भाऊ बहीण असतील, हे सर्व म्हणजे दुःखात आहेत किंवा माझ्यापासून दूर जात आहेत किंवा अगदी अंतिम आपण म्हणूयात की ते आजारी आहेत, शेवटच्या क्षणाला आहेत, काही किती तीव्र लेवलचं तुमचं दुःख असू द्या, काही असू द्या, मी सांगतोय ना, विश्वास ठेवा. आजपासून तुमचं ते दुःख बाजूला करा, तुमचा प्रश्न बाजूला करा आणि तुम्ही एक काम करा, स्वामींची नित्यसेवा सुरू करा, असेल तर चांगली गोष्ट आहे. आणि दुसरा मूलमंत्र म्हणजे, मुख्य गोष्ट म्हणजे आजपासून काय करायचं, तुम्हाला शोधामध्ये लागायचं आहे. काय शोधामध्ये लागायचं आहे, तर तुम्हाला बघायचं आहे की तुमच्या आयुष्यात जेवढे लोक आहेत आजूबाजूला तुमच्या ओळखीचे, तुमचे मित्र असतील, मैत्रिणी, तुमचे ऑफिसचे कामावरचे तुमचे संबंधित व्यक्ती असतील, ओळखीचे लोक असतील, समाजातील तुमच्या आजूबाजूला राहणारे लोक असतील, तुमच्या नात्यागोत्यातील लोक असतील, म्हणजे थोडक्यात तुमच्या जीवनामध्ये XYZ जे तुमचं नाव आहे, तुमच्या जीवनात तुम्ही जितक्या लोकांशी कनेक्टेड आहेत त्या सगळ्या लोकांमध्ये थोडं शांततेत बसा एका ठिकाणी आणि विचार करा की माझ्या आयुष्यात कोण कोण आहे, किती किती कोणते लोक माझ्या आयुष्यात आहेत आणि त्या सर्व लोकांमध्ये कोण व्यक्ती असा आहे की ज्याला कुठली तरी समस्याने तो ग्रासलेला आहे, कुठल्या तरी त्रासात आहे आणि ज्याच्याबद्दल तो कधीतरी तुमच्यासोबत त्याने ते शेअर केलेलं आहे की त्याला ती समस्या आहे, त्याची ती अडचण आहे. म्हणजे जसं आपण आपलं दुःख किंवा आपल्या समस्या आपल्या एखाद्या हितचिंतकासोबत, मित्रासोबत, मैत्रिणीसोबत किंवा आपल्या विश्वासाच्या माणसासोबत आपण सहज बोलतो मन हलकं करण्यासाठी, तर आठवा कधीतरी तुमच्या जवळ कुणीतरी असं मन हलकं केलेलं आहे का की बाबा त्याच्या आयुष्यात काहीतरी दुःख आहे, त्याला ते नेहमी टोचत असतं किंवा तो त्या त्रासातनं जातोय किंवा तो त्याच्यातनं बाहेर पडण्याचा अतोनात प्रयत्न करतोय पण त्याला मार्ग सापडत नाही. आठवा, तुमच्यासोबत असं कोणी बोललेलं आहे का? 100% कोणी कोणी बोललेलं असतं. तो जो कोणी असेल, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला त्वरित त्याला भेटायचं आहे आणि त्याला तुम्हाला आजपर्यंत तुम्ही स्वामींना जे काही जाणून घेतलेलं आहे, स्वामी तुम्हाला जे काही समजले आहेत ते तुम्हाला त्या व्यक्तीला समजवायचं आहे आणि त्याला कुठल्या ना कुठल्या प्रकारे तुम्हाला ओढून स्वामींपर्यंत आणायचं आहे, स्वामींच्या पायापर्यंत आणून सोडायचं आहे. म्हणजे त्याला केंद्रापर्यंत घेऊन या, मठात घेऊन या, जे जवळ असेल त्याला स्वामींच्या चरणापर्यंत आणा आणि त्याला तुम्ही काय करताय ती स्वामी सेवा ते त्याला समजून सांगा. त्या सेवेने तुम्हाला जरी आजपर्यंत म्हणजे तुम्ही म्हणत असणार की मी स्वतः अडचणीत आहे तर मी त्याला काय सांगणार आहे, मी आधीच बोललो तुमचं दुःख विसरा, त्याला स्वामी समजवा.
तुम्हाला जेवढे कळलेले आहेत स्वामी, तोडके मोडके जसे कळलेले आहेत तसे त्याला स्वामी समजवा, किंवा तुम्हाला समजवता येत नसेल तर त्याला ॲटलिस्ट आम्ही समजवतो, आमच्यासारखे लोक मार्गदर्शन करतात, त्यांना आमच्यासारख्यांच्या व्हिडिओपर्यंत आणा, त्यांना दाखवा की बाबा स्वामी काय असतात, स्वामींचं सेवा काय आहे, आपण याच्यातनं कसे बाहेर पडतो, त्याला विश्वास द्या त्याच्या मनामध्ये. थोडक्यात तुम्हाला त्याला स्वामी सेवेपर्यंत आणायचं आहे, स्वामींच्या चरणांपर्यंत आणून सोडायचं आहे, एवढंच काम तुम्हाला करायचं आहे, बाकी पुढचं स्वामी बघतील. मग तुम्हाला हे कसं करायचं आहे आणि किती करायचं आहे, तर मी तुम्हाला एक टार्गेट देतो. आपली एक मोहीम आहे, जसं माऊली आपला दिंडोरी प्रणित स्वामी सेवा मार्गामध्ये ग्राम अभियान राबवतात, गावागावात जाऊन दुःखित पीडित लोकांना स्वामी सेवा समजवतात, स्वामी सेवेत आणतात, स्वामीपर्यंत आणतात आणि त्यांचं जीवन नंतर दुःखमुक्त होतं. हेच आपल्याला ग्राम अभियान करायचं आहे डिजिटल लेवलला, म्हणजे आपल्याला हे जे मी तुम्हाला सांगतोय आणि तुमच्यापर्यंत पोहोचतंय हेच आपल्याला करायचं आहे. मी तुम्हाला एक टार्गेट देत आहे, तुम्हाला आजपासून एक टार्गेट आहे की काय करायचं, दर महिन्याला एका महिन्याकाठी तुमचं टार्गेट ठेवायचं की एका महिन्यामध्ये तुम्हाला 2 स्वामी सेवेकरी जोडायचे आहेत. मी जास्त नाही सांगत, किती, 2. आपल्या या परिवारामध्ये Swami24 परिवारात त्याला आणा, आपल्या चॅनलवर आणा, आपल्या ग्रुपवर आणा, त्याला माहिती सांगा, तुम्हाला जे माहिती ते त्याला सांगा, तुम्हाला माहिती नसेल तर मला विचारा, काही गोष्टी मार्गदर्शन घ्या, माझ्याकडनं माहिती घ्या, मी सांगतो तुम्हाला, त्याला त्या गोष्टी पटवा. 2 सेवेकरी तुम्हाला दर महिन्याकाठी जोडायचेच आहेत, हे टार्गेट आहे. जसं आपण आपल्या आयुष्याच्या समस्या सोडवण्यासाठी दिवस रात्र पळतो ना वैयक्तिक स्वतःसाठी, तसं तुम्हाला फार काही करायचं नाही. 2 लोकं फक्त दुःखी जे संकटात आहेत ते त्यांची नाव भरकटलेली आहेत. आणि कारण मी हेच कारण सांगतोय बघा, तुम्ही कुठल्या न कुठल्या कारणाने स्वामी सेवेत आलात, तुमच्या जीवनाचा उद्धार झालेलाच आहे, तुम्ही संकटमुक्त झालेलाच आहात ऑलरेडी, फक्त त्याचा एक नियोजित वेळ आहे, त्यावेळेला ते होणार आहे. तुम्ही तुमच्या किती मोठं दुःख असू द्या, तुम्ही स्वामी सेवेत आहेत तर तुम्ही त्याच्यातनं बाहेर पडणारच आहेत, तुमचं कल्याण झालं. पण असं नशीब प्रत्येकाचं नसतं, प्रत्येक जणाला स्वामी सापडतातच असं नाही आहे. म्हणून जे आपण म्हणू की ज्यांच्या भाग्यात स्वतःहून स्वामी येणं नाही आहे त्यांचं भाग्य तुम्ही बदला, तुम्ही त्यांना स्वामी सेवेत आणा, स्वामींपर्यंत आणा. 2 सेवेकरी स्वामींपर्यंत आणून सोडा दर महिन्याला, 12 महिन्यामध्ये म्हणजे एक वर्षामध्ये, है ना, आता हे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, एका वर्षामध्ये 12 महिन्यामध्ये आपण 24 सेवेकरी आपल्याला जोडायचे आहेत, ठीक आहे. आणि या 24चा आकडाही काहीतरी विशेष आहे, म्हणून मी तुम्हाला 2च सांगितले दर महिन्याला, 24, 12 दुने 24, 24 सेवेकरी या वर्षी प्रत्येकाला जोडायचे आहेत, कमीत कमी 24 सेवे, खूप काही नाही, ही मोठी गोष्ट नाही आहे. 2 सेवेकरी जोडा. आणि काय करायचं, मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये महिलांचा ग्रुप वेगळा आहे, पुरुषांचा ग्रुप वेगळा आहे. महिलांनी महिला ग्रुपला जॉईन व्हायचं, पुरुषांनी पुरुषांच्या ग्रुपला जॉईन व्हायचं. जे 2 लोक तुम्ही ह्या महिन्यामध्ये, जी 2 लोक तुम्ही स्वामी सेवेत आणली, आपल्या परिवारापर्यंत स्वामी मार्गात आणून सोडली, त्या 2 लोकांचं नाव, तुमचं नाव आणि तुम्ही जोडलेली 2 लोकांची नावं आपल्या ग्रुपवर मेसेज करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. मी त्या नावांची, तुमच्या नावांची आणि तुम्ही जोडलेल्या लोकांची मी ती यादी करणार आहे, मी ते लिहिणार आहे, नोट करणार आहे.
असं तुम्हाला दर महिन्याला करायचं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, एवढं करा. मी तर फार छोटा व्यक्ती आहे, माऊलींनी सांगितलेलं आहे आणि माऊलींचा शब्द म्हणजे हा काळ्या दगडावरची रेघ आहे. हे मी तर अनुभव घेतलेलाच आहे, लाखो लोक अनुभव घेत आहेत भारतात, आजही घेत आहेत, याच्यापूर्वी घेतलेला आहे. तुम्ही करा, विश्वास ठेवा. तुम्ही 12 महिन्यामध्ये 24 सेवेकरी जोडा, दर महिन्याला 2 सेवेकरी जोडा. त्याचं नाव म्हणजे तुम्ही केलेल्या कार्याची नोंद व्हायला पाहिजे, ती माझ्याकडे द्या ग्रुपला. ठीक आहे, 12 महिने तर खूप झाले. दरम्यानच तुम्ही तुमच्या या सगळ्या काळामध्ये तुमच्या डोक्यात फक्त एकच विचार पाहिजे की मला या महिन्याला माझे 2 सेवेकरी झालेत का, झालेत का, नाही झाले तर त्याच्यासाठी तुम्हाला तो प्रयत्न करायचा आहे. आता हे तुमच्या ओळखीचे लोक असतील असं नाही, सहज आपल्याला कोणीतरी कुठेही भेटतं. समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी चहाच घ्यायला थांबले किंवा नाश्ताच करायला थांबले, तिथे एखादा व्यक्ती म्हणजे कोणीतरी आपण सहज किंवा बसमध्ये आपण प्रवासात आहेत, सहज ओळख होते, बोलता बोलता कोणीतरी सांगतं की बाबा मी इकडे गेलो होतो, दवाखान्यात गेलो होतो, हे झालं होतं, काहीतरी दुःखात आहे, संकटात आहे, त्याला पटवा, त्याला सांगा स्वामी मार्ग, स्वामींचं महत्त्व त्याला पटवून द्या. हे मला सांगायचं. कोणी असू शकतो तो व्यक्ती, तुमच्या ओळखीतला असू शकतो किंवा तुमच्या ओळखीतलाही नसू शकतो. 2 व्यक्ती स्वामींच्या चरणांपर्यंत तुम्हाला आणून सोडायचे आहेत. 2 व्यक्ती झाले की आपले आपल्या नित्यसेवेमध्ये लागायचं. नित्यसेवा मात्र या सगळ्या पिरियडमध्ये तुमची चालू असायला पाहिजे. मी आधीच बोललो, आपली नित्यसेवा खंडित नाही होऊ द्यायची. ठीक आहे, हे सर्व तुम्ही एवढं करा, 24 सेवेकरी जोडा. स्वामी 12 महिने खूप झाले, तुमची कामं, तुमचे प्रश्न बाजूला ठेवून तुम्ही हे केलं, तुमची कामं ऑलरेडी झालेली असतील, हे तुम्हाला हळूहळू दिसायलाच लागेल की अरे माझी कामं तर आपोआप होत आहेत, मी तर स्वामींकडे बोलत पण नाही, माझे प्रश्न मांडत पण नाही, माझे तर मार्ग मोकळे होऊन चालले. हे सगळं होणार आहे. आणि हे करता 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 12 महिन्यांमध्ये म्हणजे एका वर्षामध्ये तुम्ही बघणार एका वर्षानंतर की अरे माझ्याकडे काही प्रश्न उरला नाही, स्वामींकडे आता काय मागू. हे तुमच्या आयुष्यात चमत्कार घडणार आहे, हे तुम्ही डोळ्याने पाहणार आहात. हा जो विषय मी आज तुम्हाला सांगितलेला आहे याला स्वामी सेवा मार्गातील मी मूलमंत्र म्हणत आहे. अगदी हा सोनेरी मंत्र आहे. एवढं तुम्ही करा आणि स्वामी तुमच्या जीवनात काय चमत्कार करतात ते बघा. कारण की याचं कारण हे तसंच आहे, स्वामींना तो व्यक्ती सगळ्यात जवळचा वाटतो जो स्वतःचे दुःख बाजूला ठेवून दुसऱ्यांच्या दुःखासाठी कळवळतो. तो व्यक्ती स्वामींना सगळ्यात जवळचा असतो आणि त्याच्या आयुष्यात स्वामी काही प्रश्न शिल्लक ठेवत नाहीत. ही गोष्ट तुम्ही अनुभव घ्या. ठीक आहे, सांगणं माझं काम आहे, ऐकणं न ऐकणं, त्याला मनावर घेणं किंवा सोडून देणं हा तुमचा शेवटी प्रश्न आहे. मित्रांनो, मला जे कळलं आहे, जे मला आजपर्यंत स्वामी कळले आहेत, माहिती आहेत, स्वामी सेवा मार्ग मला जो माहिती आहे आणि जो मी अनुभव घेतलेला आहे स्वतः, ते मी तुम्हाला सांगतोय. याच्यावर ट्रस्ट करायचा किंवा पाळायचं नाही पाळायचं तुमचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. बाकी भाग्य हे प्रत्येकाच्या दारावर एकदा नॉक करत असतं, त्याला रिसीव्ह करणं, घेणं नाही घेणं हे आपल्या हातात असतं. ठीक आहे, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक नक्की करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असणार तर, आणि तुम्हाला हा गुरुमंत्र, हा मूलमंत्र जर पाळायचा आहे तर चॅनलच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप ग्रुप आहेत. महिलांनी महिलांचा ग्रुप जॉईन करायचा, पुरुषांनी पुरुषांचा. तिथे तुम्ही केलेल्या सेवेकऱ्यांची, तुम्ही जोडलेल्या सेवेकऱ्यांची, दोन दोन सेवेकऱ्यांची नोंद तुम्हाला त्या ग्रुपमध्ये मला सोडायची आहे. मी ती नोंद तुमच्या नावासकट करणार आहे. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वामी सेवा करत राहा आणि स्वामी सेवेकरी जोडत राहा. श्री स्वामी समर्थ.